प्रशासनाच्या सुस्त कारभारामुळे प्रगतीची चाके चिखलात, आणखी किती बळी घेणार? अहिल्यानगर मनमाड राज्यमार्गाची दुरवस्था, तासनतास वाहतूक कोंडीचा प्रवाशांना मनस्ताप, खड्डे की खड्ड्यात रस्ता? जनतेचा संतप्त सवाल. या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागणे आता नित्याचेच झाले आहे. तातडीची रुग्णसेवा देणाऱ्या रुग्णवाहिकाही या कोंडीत अडकत असल्याने रुग्णांचा जीव टांगणीला लागला आहे. खड्ड्यांचे साम्राज्य, रस्त्यावर पडलेल्या महाकाय खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांचे अपघात वाढले आहेत. प्रशासनाला अजून किती बळी हवेत, असा जळजळीत प्रश्न आता सामान्य नागरिक विचारत आहे. हा मार्ग उत्तर आणि दक्षिण maharastra ला जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. मात्र रस्त्याच्या कामात होणारा विलंब आणि कंत्राटदारांचे दुर्लक्ष यामुळे जिल्ह्याच्या विकासाला खीळ बसली आहे. धुळीचे लोट आणि आजार, रस्त्यावरील खड्डे आणि उडालेली धूळ यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्नही गंभीर बनला आहे. जनतेचा संयम सुटतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन केवळ आश्वासने देत आहेत. प्रत्यक्षात मात्र कामाला गती मिळताना दिसत नाही. खड्डेविरहित आणि सुरक्षित रस्ता मिळणे हा नागरिकांचा हक्क आहे. मात्र तो मिळवण्यासाठीही आता आंदोलनाचे हत्यार उपसावे लागतीये. ही दुर्दैवी बाब आहे. N सव्वीस न्यूजसाठी सनी काकडे, Rahuri.